सरकारच्या विविध सामाजिक योजनांचा गेल्या अकरा वर्षात सुमारे शंभर कोटी नागरिकांना लाभ झाला आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज आंध्र प्रदेशात पुट्टपार्थी इथं सत्य साईबाबा यांच्या शताब्दी समारंभात बोलत होते. दोन हजार चौदापर्यंत सामाजिक सुरक्षांचा लाभ केवळ पंचवीस कोटी नागरिकांपर्यंत पोहोचत होता, आता तो शंभर कोटी नागरिकांपर्यंत पोहोचतो आहे, असं त्यांनी सांगितलं. जनतेनं स्थानिक उत्पादनं विकत घ्यावी असं आवाहनही त्यांनी केलं. शतकानुशतके झालेले बदल आणि आव्हानांमध्ये सेवा परमो धर्म या तत्वानं भारताला शाश्वत ठेवलं असून आंतरिक संस्कृतीला सामर्थ्य दिलं आहे, असं पंतप्रधान म्हणाले. सेवा हे भारतीय संस्कृतीचं मध्यवर्ती मूल्य आहे. श्री सत्य साईबाबा यांनी सेवेला मानवी जीवनाच्या केंद्रस्थानी ठेवलं आणि अध्यात्माला जनसेवेशी जोडलं, असे गौरवोद्गार पंतप्रधानांनी यावेळी काढले.
Ethos that has sustained India through centuries of changes and challenges. It has given our civilization its inner strength. Many of our great saints and reformers have carried forward this timeless message in was suited to that times. Sri Sathya Sai Baba placed Seva at the very heart of human life. He often said, love all, serve all.
Sathya Saibaba आपल्यामध्ये आता शारीरिकदृष्ट्या उपस्थित नसले तरी त्यांची शिकवण, प्रेम आणि त्यांचा सेवाभाव लाखो लोकांना मार्गदर्शन करत आहे, असंही पंतप्रधान म्हणाले. त्यांच्या शिकवणीचा आदर्श घेत एकशे चाळीसहून अधिक देशांमध्ये लाखो लोक नवीन प्रकाश, नवीन दिशा आणि नवीन संकल्प घेऊन पुढे जात आहेत, असं पंतप्रधानांनी सांगितलं. श्री सत्यसाईबाबांचं जीवन वसुधैव कुटुंबकमचं मूर्त स्वरूप होतं, म्हणूनच त्यांचे हे जन्म त्यांची ही जन्मशताब्दी आपल्यासाठी वैश्विक प्रेम, शांती आणि सेवेचा एक भव्य उत्सव झाला आहे, असं ते म्हणाले. यावेळी भगवान श्री सत्यसाईबाबा यांचं जीवन, शिकवण आणि चिरंतन वारसा यांचा सन्मान करणारं एक स्मृतिनाणं आणि तिकिटांचा संच पंतप्रधानांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आला. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू, केंद्रीय मंत्री राममोहन नायडू, क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर, अभिनेत्री ऐश्वर्या राय या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यापूर्वी पंतप्रधानांनी पुट्टपार्थी इथल्या भगवान श्री सत्यसाईबाबा यांच्या मंदिराचं आणि महासमाधीचं दर्शन घेतलं आणि त्यांना आदरांजली अर्पण केली.
पंतप्रधानांनी यावेळी चार शेतकऱ्यांना गोदान देखील केलं. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत सुधारणा.